आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडं. पहिलीच सगळ्यात मोठी आणि धक्कादायक बातमी येते ती इस्लामपूरमधून. इस्लामपूरमध्ये सर्वपक्षीय विकास आघाडीनं दणदणीत विजय मिळवलाय. तर हा दणदणीत विजय मिळवताना तब्बल एकतीस वर्ष सत्ता भोगणाऱ्या जयंत पाटील यांच्या राष्ट्रवादी पक्षाचा करेक्ट कार्यक्रम झालाय. तर नगराध्यक्षपदी विकास आघाडीचे निशिकांत पाटील हे विजयी झालेत. राष्ट्रवादीचे दिग्गज नेते आणि इस्लामपूर नगर परिषदेवरती तब्बल एकतीस वर्ष सत्ता भोगणाऱ्या जयंत पाटील यांच्या सत्तेला अखेर खिंडार पडलाय. इस्लामपूर नगरपालिका आता विकास आघाडीच्या ताब्यात गेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील जयंत पाटील यांचा हा दुसरा धक्का मानला जातोय. अत्यंत चुरशीनं झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी विरुद्ध विकास आघाडी अशी स्पष्ट लढत होती. त्यामुळं संपूर्ण राज्याचं इस्लामपूरकडे लक्ष लागलं होतं. इस्लामपुरात सत्ताधारी राष्ट्रवादीला जनतेनं नाकारत विरोधी विकास आघाडीला स्पष्ट बहुमत दिलं असून नगराध्यक्षपदी विकास आघाडीचेच निशिकांत पाटील हे विक्रमी मतांनी विजयी झालेत. त्यामुळं इस्लामपूरमध्ये सत्तांतराचा मोठा जल्लोष सुरू आहे.
हे शहर महाराष्ट्र राज्यामध्ये खूप वरच्या क्रमांकावर सातत्यानं राहील अशा पद्धतीच्या पायाभूत सुविधा या ठिकाणी आम्ही निर्माण करू. विकास आघाडीच्या आमचे प्रमुख नेते खासदार राजू शेट्टी साहेब, माननीय सदाभाऊ खोत कृषी व पणन मंत्री, माननीय आमदार शिवाजीराव नाईक साहेब, माननीय नानासाहेबजी महाडिक, आमचे विकास आघाडीचे अध्यक्ष विक्रमभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या शहरामध्ये एक विकास पर्वाची सुरुवात झाली. त्यामुळं मी या शहरातल्या सर्व नागरिकांना मनापासून धन्यवाद.